Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी ढाबा स्टाईल अशी भुर्जी बनवणार आहोत. खूप जास्त सिक्रेट रेसिपी आहे. याआधी तुम्ही अशी भुर्जी कधीच केली नसेल आणि अगदी ढाबा स्टाईल तव्यावरती जशी भुर्जी भेटते सेम तशीच इथे होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला गॅसवरती एक कढई तापत ठेवायची आहे. तुम्ही ही भुर्जी हवं असेल तर तव्यामध्ये देखील बनवू शकता. तर कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की एक चमचा मोहरी घालून घेऊया, एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आणि मोहरी छान फुलून द्यायची आहे. तीन मीडियम आकाराचे कांदे इथे मी बारीक कट करून घेतले आहेत. कांदे आपल्याला इथे एकदम असे बारीक कट करायचे आहेत, कारण की आपण ज्या कोणत्याही भाज्या चिरतो किंवा कांदा टोमॅटो जे काही चिरतो त्याच्यावरती भाज्याची चव ही अवलंबून असते. त्यामुळे कांदा शक्यतो भुर्जीसाठी हा बारीकच कट करा. आणि जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर बघा, फास्ट गॅसवरती हलकासा कांदा इथे मी परतून घेते. कांदा नेहमी आपल्याला फास्ट गॅसवरतीच परतायचा आहे, म्हणजे कांदा इरमत नाही आणि व्यवस्थित असा परतला जातो. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो इथे तुम्ही लाल किंवा थोडासा न पिकलेला असेल तो सुद्धा वापरू शकता. तर बघा, फास्ट गॅसवरती कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला परतायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो हा लवकर शिजला जाईल. भुर्जी करताना नेहमी कांदा आणि टोमॅटो परततानाच मीठ घाला, नाहीतर तुम्ही भुर्जी झाली की मीठ टाकलं की ते व्यवस्थित लागलं जात नाही आणि मध्ये मध्ये ही भुर्जी अळणी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो परततानाच मीठ घालून घ्या. आता इथे कांदा टोमॅटो परततोय त्या तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी चार अंडी घेतलेली आहेत. तर इथे मी दोन व्यक्तींसाठी ही भुर्जी करते. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवत असाल त्यानुसार इथे तुम्ही साहित्य वापरू शकता. अंडी आपल्याला एका बाउलमध्ये छान अशी फोडून घ्यायची आहेत. अंडी फोडण्याच्या अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत, कारण की अंड्यांवरती जो कचरा वगैरे असतो तो यामध्ये पडू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने सर्व अंडी आपल्याला फोडून घ्यायची आहेत. आपल्याला इथे कांद्यामध्ये डायरेक्ट ही अंडी टाकायची नाही आहेत, नाहीतर अंडी छान अशी फुलली जात नाही आणि भुर्जीसुद्धा छान अशी होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस जी दाखवते ती नक्की करा.
तर बघा, चारही अंडी इथे मी फोडून घेते. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, अंडी सर्व फोडून घेतलेली आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने छान अशी फेटून घ्यायची आहेत. जितकी तुम्ही अंडी छान फेटशाल तितकं तुमचं जी भुर्जी आहे ती छान फुलली जाते आणि चवेला देखील खूप जास्त छान होते. तर बघा, चमच्याने फेटा किंवा तुमच्याकडे रवी असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही अंडी फेटू शकता. किमान किंवा जास्तीत जास्त किंवा कमीत कमी आपल्याला एक मिनिटभर तरी ही अंडी छान अशी फेटून घ्यायची आहेत. अंडी फेटतायत तोपर्यंत आपली इथं कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान असा तेलावरती फ्राय करून झालेला आहे. अगदी कांद्याला छान असा गोल्डन आणि टोमॅटोला गोल्ड गोल्डन कलर येईस तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, कारण शक्यतो पण ही भुर्जी थोडीशी तिखट असली की खायला खूप छान लागते. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेतलेली आहे, एक मोठा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा धना पावडर. अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत. जर तुमच्याकडे ध गरम मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही मटन मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीला आणि हे मसाले किमान एक मिनिटभर तरी आपल्याला तेलावरती बारीक गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. म्हणजे जो मसाल्यांचा फ्लेवर आहे तो भुर्जीमध्ये खूप जास्त उतरला जातो छान आणि भुर्जी अजून जास्त चविष्ट होते. तर बघा, अशा पद्धतीने मी हे छान असे मसाले यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता जी अंडी आपण फेटून घेतलेली होती ती यामध्ये ओतून घ्यायची आहेत. आणि अंडी ओतायच्या अगोदर आपल्याला गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग खालून अंडं डायरेक्ट करपू शकतं आणि हवं इतकं चांगलं ही भुर्जी होत नाही. आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि सतत हलवत अंडी छान आपल्याला कांद्यामध्ये मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी सतत हलवत राहायचं आहे, जोपर्यंत आपली भुर्जी कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही अंडी छान अशी यामध्ये मिक्स केली नाही तसंच जर सोडलं तर ह्याचं ऑमलेट बनू शकतं, त्यामुळे अगदी सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि मोकळी भुर्जी होस तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे अजिबातच तुम्हाला मोठी ठेवायची नाही आहे. तर बघा, किमान एक मिनिटभर तरी मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपली अंडी छान अशी मोकळी झालेली आहे आणि भुर्जी छान अशी मोकळी झालेली आहे बघा.
अगदी जास्त बारीक देखील नाही आणि जास्त मोठे देखील त्याचे लम्स राहिलेले नाही आहेत. अगदी परफेक्ट अशी ही भुर्जी आपली तयार झालेली आहे. तर इथे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मी छान वाफ काढूनसुद्धा घेतलेली आहे. आणि अगदी मोकळी आणि जशी ढाबा स्टाईल तव्यावरती जशी भुर्जी मिळते तशीच अगदी ही भुर्जी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी ही भुर्जी तयार होते. तुम्ही ही भुर्जी ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर, चपातीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. खूप जास्त छान लागते. त्यामुळे एकदा नक्कीच या पद्धतीने करून बघा. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. म्हणजे कोथिंबीरमध्ये अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की भुर्जी खायला देखील खूप जास्त छान लागते. त्यामुळे तुम्हीसुद्धा गॅस बंद करून अशा पद्धतीने नक्कीच कोथिंबीर भरपूर अशी घाला. आणि पुन्हा भुर्जी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. तर आजची ही सिक्रेट झटपट अशी भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.